किचन्समध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आपल्याला बटाट्याची भजी बनवायची आहे मस्त कुरकुरीत. त्याच्यासाठी लागणार आहे 4-5 बटाटे छोटेवाले आणि तांदळाचं पीठ आहे आणि बेसन पीठ आहे. एक वाटी मोठी एक वाटी बेसन पीठ आहे आणि अर्धी वाटी ही छोटी तांदळाचं पीठ आहे. मैत्रिणींनो, मी आता बटाट्याची साल काढून घेते फटाफट. आपल्याला साल काढून घेतल्यानंतर आपल्याला हे गोल गोल चकत्या पाडून घ्यायच्या आहेत त्याच्या. मैत्रिणींनो, आता मी ना ह्याच्या चकत्या पाडून घेते गोल गोल अशा मस्त आपल्या गोल गोल चकत्या होतील. आपल्याला कुरकुरीत भजी करायचे म्हणून एकदम एकदम पातळ पातळ अशा गोल गोल चकत्या करून घ्यायच्यात. हे बघा अशा ह्या सगळ्या करून घेते मी, मग तुम्हाला दाखवते. मैत्रिणींनो, मी बटाट्याच्या अशा चकत्या करून घेतलेल्या आहेत पातळ पातळ एकदम, बघू शकता तुम्ही ह्या. आणि पाण्यात घालून ठेवलेल्या आहे, कारण पाण्यात त्याच्यासाठी घातल्यात त्या काळ्या पडतात. आता हे पीठ घेतलेलं आहे बेसन पीठ, आणि हे थोडंसं मी तांदळाचं पीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि ह्या बघा थोडा ओवा टाकते त्याच्यामध्ये. ओव्याने आपल्याला बटाट्याच्या भजीला चांगला असतो, आपल्या पोटासाठी वगैरे बाधत नाही आपल्याला. पहा, मी आता थोडीशी हळद टाकणार आहे आणि हे लाल तिखट टाकणार आहे. एक चमचाच टाकणार आहे, जास्त टाकणार नाही. जास्त तिखट नसली तरी चालतात ही भजी, फक्त कुरकुरीत असली का खूप छान लागतात चवीला ही भजी. मैत्रिणींनो, थोडी मी याच्यात कोथिंबीर पण टाकून घेणार आहे, ती दिसायला खूप छान दिसतात अशी आपल्याला वरून कोथिंबीर दिसली का. आणि आता मी मीठसुद्धा टाकून घेणार आहे याच्यामध्ये चवीनुसार. पहा, खूप छान लागणार आहे ही भजी, एक नंबर होणार आहे कुरकुरीत आणि कोणी पण खायला असं वाटतं का मस्त लागणार आहेत आपल्याला ही भजी. मैत्रिणींनो, थोडासा मी सोडा टाकणार आहे कारण ती चांगली फुगेल. जास्त टाकायचा नाही, जास्त टाकलाय तर भजी लूज पडतात, कुरकुरीपणा राहत नाही भज्यामध्ये. आणि आपल्याला हे आता पीठ भिजवून घ्यायचं आहे पाण्याने, जास्त पातळ भिजवायचं नाही आहे, असं थोडं सगळं मिक्स करून आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पहा, मी आता हे भिजून घेते, व्यवस्थित कालवून घेते. हातानेच कालवून घ्यायचं म्हणजे ते व्यवस्थित पीठ मळलं जातं. आणि पाणीसुद्धा थोडं थोडं असं टाकायचं, जास्त एकदम पाणी टाकलं का ते गुठळ्या बनतात आणि मग त्याचं गुठळ्या मोडत नाही त्या, आणि मग त्या भजीमध्ये वरती गुठळ्या येतात. पहा मैत्रिणींनो, आपली ही आता मी चांगलं भिजवून घेते मस्त आणि मग पुढचं पाहूया.
पहा, मी एवढं असं भिजून घेतलेलं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. अशा प्रकारे आपल्याला भिजून घ्यायचं आहे आणि मग मस्त होणार कुरकुरीत. जास्त घट्ट केली का मग ती एकदम घट्ट घट्ट अशी कुरकुरीतपणा येत नाही आणि जास्त पातळही केली का त्याच्यावर बेटर राहत नाही बटाट्याच्या याच्यावर. पहा मग आता आपल्याला कशी बनवायची ती. पहा मैत्रिणींनो, मी आता कढई तापत ठेवलेली आहे आणि तेलसुद्धा गरम झालेलं आहे. मग आता आपण या बटाट्याच्या भजी काढून घेऊ. पहा, या चकत्या आपल्या रेडी आहेत. मस्त होणार आहे कुरकुरीत आपली भजी एकदम. आणि एवढी मस्त लागतात की पोरांना तर आवडतात आवडतात, पण मोठ्यांना पण छानच लागतील ही भजी. पहा, आपलं तेल मस्त तापलेलं आहे आणि छान होणार आहे भजी आपली. ही आपली भजी कशी गाडीवरती काढतात तशीच होणार आहे, एकदम कुरकुरीत होणार आहे याला. पहा, आता आपण ही सगळी टाकून घेऊ अशी आणि मग मस्त फुगतायत बघा, छान झालेली दिसतायत आपल्याला कढईमध्ये, तुम्ही पाहू शकता. हे बघा किती मस्त फुगतायत एकदम भारी. आणि काही बटाटे छोटे आहेत, काही बटाटे मोठे आहेत, त्याच्यामुळे काही चकत्या मोठ्या झालेल्या आहेत आणि काही छोट्या झालेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही मस्त. आणि आपण हे आता चांगलं मैत्रिणींनो पहा आपली भजी कशी मस्त जसा काही बटाटा वडाच झालेला आहे अशी फुगली आहेत बघा, मस्त किती सुंदर दिसत आहेत. आता आपण अशी सगळी भजी काढून घेऊ आणि मग खायला देऊ सगळ्यांना एकदम गरमागरम मस्त. आणि ही भजी ना तुम्ही पावासोबत चटणी लावून पण पावाच्या आतमध्ये जसं बटाटा वडा तुम्ही भरता पावामध्ये चटणी लावून, तशी ही भजीसुद्धा पावामध्ये भरून मस्त लागणार आहे. पहा आता मी अशी सगळी मस्तपैकी तळून घेते. मैत्रिणींनो, आपली भजी रेडी आहेत, मस्त कुरकुरीत झालेली आहे, पाहू शकता तुम्ही, खूप छान झालेली आहेत. अशी तुम्ही करून बघा आणि खूपच छान लागणार आहे. चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा जेवताना साईडला बी घेऊ शकता. पहा मग अशी तुम्ही करून भजी, आणि आवडली तर रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you मैत्रिणींनो, बाय.